नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त असे ताजे ताजे काटाळे वांगे आणलेले आहे, पण आळईचे वांगे बघून घेतले बरं का, कारण एक दोन त्यातले निघाले, पण असे काट्याचेच वांगे आणले तर आणखीन चवदार लागतात असं माझी आई सासूबाई म्हणतात. तर ते स्वच्छ धुतले, निवळ म्हणजे चिरून घेतले आणि पाण्यात मीठ घालून थोडा वेळ भिजत टाकले अशा पद्धतीने. तर तुम्हाला असं सांगते की तुम्हाला एक गोष्ट मला अशी सांगायची आहे का वांग्याला काटे येण्यासाठी सुद्धा प्रक्रिया असते बरं का, कारण मी स्वतः शेती करते. तर जर जे कुठलं ते एक औषध असतं ते जर आपण त्याला मारलं नाही तर त्याला काटे येत नाही, असं बऱ्याच गोष्टी आहे. आणि ते चोपडे वांगे असताना ते चवेला एवढे छान लागत नाही. चला तर एका पॅनमध्ये मस्तपैकी शेंगदाणे घ्या, ते थोडेसे भाजत आले का लगेच त्यात थोडा तीळ टाका आणि लगेच त्यामध्ये थोडं खोबऱ्याचा किस टाका आणि अशा पद्धतीने छान खरपूस भाजून घ्या. ते अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्या. ते वाटले की नंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटायला घ्या. आता जर तुम्ही आलं, लसूण, कोथिंबीर सर्वच एकट्ठे घेतलं तर मग ते व्यवस्थित कूट होणार नाही, म्हणून मी ही प्रोसेस तुम्हाला सांगितली. तर अशा पद्धतीने सर्व वाटून घ्या आणि वाटताना थोडे धनेही घाला बरं का. तर सोपी अशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि अतिशय रुचकर अशी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे की आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरून बनवायचा नाही, कारण असंही मसाला भरला तर तो बाहेरच येतो. म्हणून मी म्हटले की चला अशा पद्धतीने बनवून बघू, पण ते अतिउत्तम अति छान असंही झालं. पाहुण्यांनाही खूप आवडलं आणि घरातल्यांना तर नेहमीच ही रेसिपी माझी आवडते. थोडंसं एक चमचाभर तेल जास्तच असू द्या, मोहरीची फोडणी द्या, नंतर जिरे टाका, कढीपत्ता टाकायचा असेल तर तो टाका, पुदिन्याची पानं असेल तर तेही टाका. म्हणजे वांग्याची भाजी अशी छान मसालेदार चमचमीत होते, चवेला अतिउत्तम लागते. थोडासा हिंग आठवणीने टाका. बस आता कमी गॅसवर ते जे आपण वांगे पाण्यात थोडा वेळ भिजत टाकले होते ना, ते सर्व त्या तेलामध्ये टाकायचे. ते सर्व तेलामध्ये टाकले की उलट पुलट उलट पुलट थोडेसे हलवून थोडेसे कमी गॅसवर 3 मिनिट वाफवून घ्यायचे. म्हणजे नंतरून काय होतं, मसाला आपण त्यामध्ये सर्व काही टाकणार, मग ते कच्चे राहणार, असं काही न होण्यासाठी मस्त असा ही प्रोसेस आहे. हे बघा अशा पद्धतीने खालीवर हलवून ते पूर्ण हलले जातात, त्याला पूर्ण तेल लागलं जातं, जिरे मोहरी हिंगही त्याला लागला जातो आणि छान असा मस्त स्मेल येतं. हे बघा अशा पद्धतीने सर्व वांगी झाली. आता थोडं कमी गॅसवरच ही प्रोसेस असू द्या. आता असं समजा की निम्म्याच्या वर शिजले गेलेलेच आहे आपले हे वांगे. आता इथून पुढची प्रोसेस तर सोपीच आहे. आवडीनुसार इथे तुम्ही लाल तिखट, हळद आणि घरातीलच मसाला टाका, असं नाही की वेगळा काही टाका. धना पावडर असेल तर ती टाका, जर तुम्ही धने वाटायला घेतले नसेल तर, कारण आपण त्यामध्ये जे कोथिंबीर वगैरे वाटून घातलेले आहे ना, त्यांनी आलं आणि लसणाने ते तेवढ्याच मसाल्याने छान अशी ही वांग्याची भाजी होते. हे बघा अशा पद्धतीने सगळं वाटून घेतलं. आता ते सुद्धा त्या वांग्यामध्ये व्यवस्थित पसरवून परतवून घ्या.
कमी गॅसवरच ही सगळी प्रोसेस होऊ द्या, जेणेकरून आपण टाकलेली लाल तिखट ही जळणार नाही आणि जी कोथिंबीर वगैरे आपण वाटली ना ती नंतरून काळपट दिसणार नाही अशा हिशोबाने. तर ह्या पद्धतीने वांगं नक्की एकदा बनवून बघा. जर मोठे मोठे वांगे असेल तर तुम्ही फोडी बनवून आणि फोडी करून आणि बनवून बघा, छान असं होतं. चवीपुरतं मीठ टाका आणि आता पाणी टाका. तर तुम्हाला जास्तीचं करायचं की कमी करायचं. मी येथे अगदीच अंगचा पुरता रसा धरला, म्हणजे असं समजा की डाळ भाताबरोबर तोंडी लावायला होईल किंवा डब्याला द्यायला होईल, म्हणजे जास्त रसरशीत नाही केलं मी, पण हे असंच बनवलं तर छान होतं. आता जवळजवळ फक्त 5 ते 6 मिनिटात मध्यम गॅसवर हे वांगं अतिउत्तम झालं, मस्त झालं. वरतूनही कोथिंबीर टाकली तरी चालेल. तर मैत्रिणींनो, रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. यूट्यूबवर कधी मोठे व्हिडिओ असतात आणि शॉर्ट तर दररोजच असतात. तर बघताय का ते बघत जा. आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा वांग्याला तरी तर छान आलीच आहे आणि मस्त असं शिजलेलं आहे. छान असा वास सुटला आहे घरामध्ये, केव्हा खाईल असं सर्वांना झालेलं आहे. इथे तुम्ही वांगे चिरताना देठं काढून टाकले थोडे जास्त तरी चालेल, पण आई आजी असं म्हणतात की देठासहित वांगं जास्त शिजत टाकलं की छान लागतं. पण एक मात्र खरी काटेरी वांगे पाहून घेतले, पण मी काटे काढून टाकले, कारण एकदा अनुभव आलेला आहे घशात काटा अडकल्याचा. त्यामुळे तुम्हाला जर तसेच काट्यासहित चालत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. हे बघा आता लगेच वाढून घेतलं आणि मस्त आता भाताबरोबरही खाणार आहे, बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशा छान छान रेसिप्या रोज असतात, त्या बघत जा आणि रिक्वेस्ट करते यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.